मेष राशी. तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली असेल. तुम्ही मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. जुने अनुभव आज तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरतील. विद्यार्थ्यांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात प्रगती करण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल. वृषभ राशी. कामाच्या ठिकाणी तुम्ही मोठी ध्येय साध्य कराल. तुम्ही जे काही बोलाल ते खरे ठरेल. तुमचे आरोग्य खूप चांगले राहील. नवीन विषयांचा अभ्यास करण्यात रस असेल. कुठेतरी फिरायला जाण्याचा प्लॅन करा. मिथुन राशी. काही लोक तुमची टीका करू शकतात. घरातील वडीलधाऱ्यांचा आदर करा. तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा पूर्ण पाठिंबा मिळेल. तुम्ही तुमची सर्व कामे सहजपणे पूर्ण कराल. वाहन चालविताना जरा काळजी घ्या. कर्क राशी. आयात निर्यात व्यवसायात नफा होऊ शकतो. विद्यार्थी नवीन अभ्यासक्रमात प्रवेश घेऊ शकतात. तुमचे विचार इतरांवर लादू नका. तुम्ही सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असाल. संयमाने निर्णय घेतल्याने तुम्हाला फायदा होईल. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. नोकरी शोधणाऱ्यांसाठी आजचा दिवस अनुकूल आहे. विरोधकांमध्ये तुमची चर्चा होईल. त्वचेच्या विकाराची समस्या उद्भवू शकते. आज कोणावरही विनाकारण विश्वास ठेवू नका. कन्या राशी. लोक तुमच्या व्यक्तिमत्वाचे कौतुक करतील. तुमच्या आर्थिक समस्या सोडविल्या जातील. तुम्ही तुमची व्यवसाय रणनीती बदलू शकता. तरुणांना प्रेमाचे प्रस्ताव मिळू शकतात. मार्केटमध्ये तुम्ही नफा कमावू शकता. तूळ राशी. तुमच्या वरिष्ठांचा अनादर करू नका. हट्टी वृत्तीमुळे लोक तुमच्यावर रागावू शकतात. मनोरंजक कामांकडे तुमचा कल वाढेल. कमी रक्तदाबामुळे समस्या उद्भवू शकतात. मार्केटमध्ये जपूनच गुंतवणूक करा. वृश्चिक राशी. कामाच्या ठिकाणी तुमचे उत्पन्न वाढू शकते. तुमचा आत्मविश्वास उंच राहील. महत्त्वाच्या बाबींवर जोडीदाराचा सल्ला घ्या. रखडलेल्या योजना पुन्हा मार्गी लागतील. तुम्ही कुटुंबावर पूर्ण लक्ष केंद्रित करू शकाल. धनुराशी. कुटुंबात शांती व आनंदाचे वातावरण असेल. कामाच्या ठिकाणी मोठी जबाबदारी दिली जाईल. प्रेमसंबंधामध्ये एकमेकांच्या भावनांचा आदर करा. तुम्हाला तुमच्या आत्मसन्मानाची चिंता असू शकते. विनाकारण कोणाशीही वाद घालू नका.
मकर राशी. विद्यार्थ्यांसाठी दिवस खूप चांगला आहे. व्यवसायासाठी केलेल्या प्रवासामुळे फायदा होईल. वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये तुमची खूप चर्चा होईल. परदेश प्रवासातील अडथळे दूर होतील. कोणावरही फारसा विश्वास ठेवू नका. कुंभ राशी. आजारपणात अचानक पैशाचा खर्च वाढू शकतो. सासरच्यांकडून चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात करार करताना अधिक काळजी घ्या. तुम्ही भावनिकदृष्ट्या थोडेसे कमकुवत असाल. किरकोळ आजारांकडे दुर्लक्ष करू नका. मीन राशी. जोडीदार तुम्हाला खूप भावनिक आधार देईल. व्यवसायानिमित्त प्रवास होऊ शकतात. अविवाहित लोक त्यांचे लग्न निश्चित करू शकतात. तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मैत्री करू शकता. अचानक एखादा खर्च वाढू शकतो.